महायुतीचा महायुतीचा नरेशजी म्हस्के साहब, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. नरेशजी म्हस्के साहब, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचा आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा, हिंदू हृदय सम्राट सहसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
नरेश जी म्हस्के साहब, आगे बढ़ो.
नरेश जी म्हस्के साहब, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
नरेश जी म्हस्के साहब, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना
जिंदाबाद.
शिवसेना महायुतीचा महायुतीचा.
या आणि एक वाच वाट आता जरा. दुसरा बॉक्स आहे बघा. दुसरा बॉक्स आहे बघा. या. बधाई हो, बधाई हो माताई, घ्या, बधाई हो, घ्या.
मॅडम, घोषणा चालू रखो बोल रही.
महायुतीचा, महायुतीचा. नरेश जी म्हस्के साहब, आगे बढ़ो. नरेश जी म्हस्के साहब, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शिंदे साहब, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथ शिंदे साहब, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
विजय नाटा साहब, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
विजय चौगुले साहब, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
विजय जी नाटा साहब, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
विजय जी चौगुले साहब, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना
जिंदाबाद.
शिवसेना
भाई.
या ना बाबा. या एकमेकांना.
हो आमटे.
आओ आगे, तुमको खिलाता मैं, आओ आगे. इस खुशी में आ जाओ, लड्डू खाओ. नरेश जी मस्के जीत गए, मस्के साहब जीत गए, लड्डू खाओ. हाँ, तो मैं बहुत खाया है. हाथ उल्टा.
शिवसेना, शिवसेना, महायुतीचा. नरेशजी म्हस्के साहब, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. नरेशजी म्हस्के साहब, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. विजय जी नाहटा साहब, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. विजय जी चौगुले साहब, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय सम्राट सेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
विक्ट्री करा रे, वी कर. हाँ.
मैडम, आज थाने लोकसभा के लिए नरेश म्हस्के जी को बहुमत मिला है, आपके यहाँ से जल्लोष मनाया जा रहा है. आप क्या अपनी भावना व्यक्त करेगी और जो अपने मित्र पक्ष है उन्हें अपनी ओर से कैसे धन्यवाद करेंगे?
आज आमच्यासाठी खूप आनंदाचा आणि उत्सवाचा दिवसच आम्ही समजतोय, कारण आदरणीय हिंदू हृदय सम्राट सेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे तसेच धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या आशीर्वादातून घडलेले आमचे ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेशजी म्हस्के साहेब आज मोठ्या बहुमताने निवडून आलेले आहे. जवळजवळ ते 1.5 लाखाच्या आसपास मताधिक्यांनी त्यांचा विजय झालेला आहे. आणि खरोखर हा विजय त्यांचा नसून हा विजय सर्वसामान्य जनतेचा विषय, सर्वसामान्य माणसाचा विजय. कारण आज अनेक कार्यकर्त्यांनी तन मन धन लावून काम केलेलं आहे. आज माझ्या महिला भगिनी असतील, घरोघर जाऊन त्यांनी प्रचार केलेला आहे. तुम्ही बघतच आहात की अगदी आम्हाला हार्डली 20 दिवस मिळाले होते प्रचारासाठी आणि या 20 दिवसात आम्ही जवळजवळ प्रचाराचा धडाकाच लावला होता. मग आमचे हे महायुतीचे उमेदवार नरेशजी म्हस्के साहेब होते आणि मग भारतीय जनता पार्टी असू दे, मनसे असू दे, राष्ट्रवादी असू दे आणि इतर घटक पक्ष, या सगळ्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली होती आणि आज त्या मेहनतीचं चीज आज आम्हाला मिळालेलं आहे. आणि खरोखरच आदरणीय हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद सदैव यांच्या पाठीशी आहेत आणि म्हणूनच आमचे उमेदवार आज निवडून आलेला आहे. त्याचप्रमाणे आपण बघत आहात की गेले एकनाथजी शिंदे साहेब जेव्हापासून हे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून त्यांनी 24/7 असं कामकाज केलेलं आहे आणि त्या कामकाजाचं फळ आज जनतेने त्यांना दाखवून दिलेलं आहे. आणि खरोखरच मी सर्व कार्यकर्त्यांचे मनोमन आभार मानते आणि अभिनंदन करते की ह्यापुढेही नरेशजी म्हस्के साहेबांना मी हे सांगू इच्छिते की यापुढेही त्यांनी जनतेची कामं अगदी 24/7 या हे समजून जसे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब काम करतायत तसं त्यांनी काम करावे ही सदिच्छा मी व्यक्त करते आणि पुन्हा एकदा कार्यकर्त्यांना आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
आज महायुति के उम्मीदवार नरेश म्हस्के जी को बहुमत से विजय प्राप्त हुई है. आप अपनी तरफ से क्या भावना व्यक्त करेंगे और महायुति के जितने भी आपके मित्र पक्ष है उन्हें आप किस तरह से अभिनंदन व्यक्त करेंगे?
खरं तर आज आम्हाला ज्या निर्णयाची अपेक्षा होती तोच निर्णय लागलेला आहे आणि आमचे महायुतीचे उमेदवार आदरणीय सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेब हे खूप मोठ्या मतांनी, खूप मोठ्या लीडनी निवडून आलेले आहेत. जवळपास त्यांना 1.5 लाखाचा लीड मिळालेला आहे. आपणाला माहितीच आहे की नरेशजी म्हस्के साहेबांचा फॉर्म 3 तारखेला भरला आणि त्यानंतर 20 तारखेला निवडणुका होत्या. ह्या फक्त 15 दिवसामध्ये आमचे महायुतीचे उमेदवार नरेशजी म्हस्के साहेबांचा प्रचार या महायुतीच्या सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी अतिशय जोमाने केला. त्यामध्ये आमची शिवसेना तसेच भाजपा, मनसे, राष्ट्रवादी, रासपा, RPI या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगलं काम ह्या ठिकाणी केलं आणि नव्या मुंबईतून चांगला लीड नरेशजी म्हस्के साहेबांना मिळालेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे विश्वासू असे हे नरेशजी म्हस्के साहेब आज मोठ्या मताधिकाने निवडून आलेले आहेत आणि ते दिल्लीला गेलेले आहेत आणि यापुढे त्यांचं अतिशय चांगलं काम ह्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल, कारण की नरेशजी म्हस्के साहेबांकडून खूप अपेक्षा आहेत आणि ते धडाडीचे कार्यकर्ते आहेत. ते महानगरपालिकेमध्ये महापौर होऊन गेलेले आहेत. त्यांनी युवा सेनेचं अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांना खूप म्हणजे त्यांच्याकडून अपेक्षा आणि ते जबरदस्त काम करतील ह्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही आहे. आपण पाहतो की विरोधी पक्षाचे जे उमेदवार होते राजनजी विचारे, राजनजी विचारेंना जवळजवळ 1.5 ते 1.25 महिना मिळालेला होता आणि त्यांनी जवळजवळ त्यांच्या 3 फेऱ्या झाल्या होत्या आणि त्यांना प्रचार करायला खूप मुभा मिळाली होती आणि आमच्या ह्या उमेदवाराला फक्त 15 दिवस मिळाले होते आणि ह्या 15 दिवसामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांनी, आमच्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगलं कार्य केलेलं आहे आणि अतिशय चांगलं कार्य केल्यामुळं आज या ठिकाणी मोठा विजयश्री आम्ही खेचून आणू शकलो. खरोखर खूप खूप आभार सर्व कार्यकर्त्यांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे खूप खूप आभार आणि सर्व नव्या मुंबईतील मतदारांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बताना आपने पहले.
माझं नाव मनीषा रोमहर्ष गिरप, सीवूड्स उपजिल्हा संघटक, शिवसेना उपजिल्हा संघटक. आज जो नरेश म्हस्के साहेब यांचा विजय झाला आहे. तो विजयाचा जल्लोष करण्यासाठी आम्ही आज आग्रोली गावाच्या आमच्या जिल्हा संघटक माननीय सरोज पाटील मॅडम यांच्या शाखेमध्ये उपस्थित राहिले व आजचा जो आनंद आहे तो गगनात मावेना असा आनंद आहे. आणि जे आम्ही कार्यकर्त्यांनी मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीचे आज फळ मिळालेलं आहे. आणि म्हस्के साहेबांनी त्या त्या दिवशी भाषणामध्ये सांगितलेलं की दिघे साहेबांचे आज दोन शिष्य, दिघे साहेबांना ते गुरु मानत होते आणि दोन शिष्य, याच्यातला कोण शिष्य आहे तो आज सिद्ध होईल आणि ते आज सिद्ध झालेलं आहे की नरेश म्हस्के साहेब हे दिघे साहेबांचे खरे शिष्य आहेत. आणि आम्हालाही खूप अभिमान वाटतो की आज खरंच आम्ही ज्यांच्यासाठी काम केलं आणि ते शिष्य आधी आधी चांगल्या मताने निवडून आलेले आहेत, त्याबद्दल आम्ही खूप खूप त्यांचे स्वागत करतो व त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आप पूछिए जो पूछना है.
आज यहाँ पे शिवसेना कार्यालय के यहाँ पे जल्लोष मनाया जा रहा है, महायुति के जो उम्मीदवार हैं उनकी विजय को लेके आप अपनी क्या भावना व्यक्त करेंगे?
हम दो स्पेशली महिला वर्ग बहुत ही खुश है क्योंकि हमने बहुत ही मेहनत की है इस चीज़ के लिए, क्योंकि कम समय में प्रचार के लिए हमें सिर्फ 20 दिन मिले थे. उसमें हर एक मतलब बोलते हैं ना कि औरत ने या किसी महिला ने या बच्चे ने, हर बंदे ने हमें बहुत ही मतलब सपोर्ट किया है. हर जगह जाके हमने बहुत अच्छी तरह प्रचार भी किया है और उसका फल है जो हमें आज मिला है.
सरोज पाटिल मैडम के साथ मिलके आप यहाँ पे काम करते हैं. इन 20 दिनों के समय में सरोज पाटिल जी का सपोर्ट आपको कैसे लगा?
<laughs> ये मुझे मेरी माँ है बोलने के लिए मुझे ज़्यादा प्राउड होगा. It's really very supportive और उनके वजह से हम लोग बहुत आगे आगे जाएंगे, हमें यही पता है. और समाज कार्य में तो हम लोग कहीं पीछे नहीं रहेंगे.
मी मथुरा वामन पाटील, शिबिडी उपजिल्हा संघटक, शिवसेना. माझ्या पाठीमागं महिला, मी त्यांना नेहमी सांगायचो का काम करा, का आपल्याला म्हस्के साहेबांना आणायचं आहे. ती जिद्द मी त्यांना सांगितली आणि त्यांनी ती जिद्द बाळगली. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी दीक्षा गायकवाड, विभाग प्रमुख. आज माननीय नरेश म्हस्के साहेब हे बहुमताने विजयी झाले, त्याकरिता सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करत आहे. आमच्या माननीय जिल्हा संघटिका सरोजताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ज्या ज्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याचप्रमाणे त्यांनी आम्हाला आमचं जसं ज्या महिलांचं संघटन केलं, त्या महिलांनी मन मन आणि धन त्या ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही तन मन धन लावून एकत्र येऊन दिवस रात्र एक करून आम्ही प्रचार केला आणि आज फायनली त्याचा रिझल्ट आम्हाला मिळाला. त्यामुळे आम्ही सर्व खूप आनंदित आहोत आणि सर्व महिलांतर्फे आम्ही नरेश साहेबांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझं नाव संदेश पाटील. मी बेलापूर उपविभाग विभाग प्रमुख. नरेशजी म्हस्के साहेब यांना विजयाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तुम देख लेना आंखों से, हम आए लाखों से.
हो.
शिवसेना.
जिंदाबाद.